हॅलो गाईज, चालले माझ्या आडगाव, खांडेगावचं नाव आडगाव आहे. चालले आडगावला.
तर आपण
आम्ही तयार झाली, आम्ही चाललो. आता आम्हाला काही वगैरे नाही चाललो, आवडण्यासाठी चाललेलो आहोत. पावसाळा पहिल्यांदा पाऊस चालू आहे, नाही आले. हिरवे हिरवे झाडं, हिरवे हिरवे शेती असं भारी निसर्ग वाटायला ना, खूपच छान असं काही बघा बाहेरचा नजारा. तर यांच्या आजीचं दुःखामध्ये निधन झालेलं आहे.
आता कलेला
ती आजीबाई खूपच बघत आहे.
ग्लास
ती आजीबाई खूप पाहते, दूरापासून नोटीस करते, ती लय बघत आहे ती माझ्याकडे. तर पावसाळ्यामध्ये प्रवास करायला खूप मजा येते. कुठं कुठं पाऊस चालू आहे, कुठं कुठं पाऊस नाही चालू आहे. पण खूपच असं थंड थंड गारवा वगैरे खूपच भारी वाटते. पावसाळ्यामध्ये फिरायला तर खूप छान वाटते, पण अशा ठिकाणी फिरायला जाऊ नका जिथे जास्त रिस्की काम आहे, जिथे जास्त रिस्की आहे तिथे नाही जायचं फिरायला. आता आम्हाला गरज पडली पावसाळ्यात जाण्याची, त्याच्यामुळे आम्ही चाललो. तसं आम्ही पावसाळ्यात कुठं जात नाही, घरीच राहतो बसून. तर बघा किती मस्त हिरवे हिरवे झाड, शेती, किती खूप असं हिरवं हिरवं गार वाटायला. कुठं कुठं तर खूपच भारी आहे असं. बोलता नाही गेला, असा गारवा सुटला. पाऊस नाही आहे म्हणा इकडं, मागं खूप पाऊस होता. लात तिकडे जालना पुस्तक खूप पाऊस होता. <laughs> हनुमती साहेब बसलेले आहेत माग. आला जवळपास हिंगोलीच्या. ते लेकरांनी मला संत्री गोळी दिली, संत्री गोळी खात आहे.
तर बघा हिंगोलीमध्ये पाऊस. पंधरा मिनिटामध्ये एवढा पाऊस पडला बघा, पुरी नदीच वाहायली.